झेंडा मिरवणुकीने पुसेगाव नगरीत परमपूज्य श्री सेवागिरी महाराज वार्षिक रथोत्सवास प्रारंभ. तिर्थक्षेत्र पुसेगाव नगरीत आज बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी झेंडापूजन आणि मिरवणुकीने परमपूज्य श्री सेवागिरी महाराज वार्षिक रथोत्सवाचा शुभारंभ भक्तिभावासह मोठ्या उत्साहाच्या वातावरणात झाला. झेंडा मिरवणूक वाजत गाजत मंदिरापासून यात्रास्थळापर्यंत नेण्यात आली. यात्रास्थळी परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांच्या शुभहस्ते झेंडारोहण, पूजन व त्यानंतर आरती करण्यात आली. यावेळी परमपूज्य श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, माजी अध्यक्ष तथा विश्वस्त रणधीर रणधीर जाधव, विश्वस्त बाळासाहेब जाधव, विजय जाधव यांच्यासह इतर विश्वस्त, ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक पंचवीस डिसेंबरपासून दहा दिवसांच्या या वार्षिक रथोत्सव यात्रेच्या कालावधीत ट्रस्टच्या वतीने भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. यात प्रामुख्याने जंगी कुस्त्यांचे मैदान, बैलगाडा शर्यती, श्वान शर्यती, कृषी प्रदर्शन यासह क्रिकेटसह विविध प्रकारच्या खेळांचे सामने आयोजित केले आहेत. नेटके नियोजन आणि शांततेत पार पडत असलेल्या या यात्रेच्या दहा दिवसांच्या कालावधीत पन्नास लाखाहून अधिक भाविक भेट देत असतात. पोलीस निरीक्षक संदीप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रास्थळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
पुढे या.
परमपूज्य सेवागिरी महाराजांचा सत्याहत्तरवा स्मरण आहे आणि या निमित्तानं एकोणतीस तारखेला मोठा रथोत्सव आहे की जो महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होतो अशी लौकिक आहे. तेव्हा सगळ्या महाराजांच्या भक्तांना शुभेच्छा देतो, महाराजांची प्रार्थना करतो, त्यांची कृपादृष्टी सगळ्या भक्तांच्यावर असू दे प्रार्थना करतो. हा.
आज ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सुवर्ण नगरीमध्ये महाराजांच्या सजीवन समाधीला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं हा येणारा जो उत्सव आहे आपला रथोत्सव मुख्य तो सत्याहत्तरावा आहे. त्यानिमित्तानंही आता इथून पुढं अकरा दिवस या ठिकाणी भव्य दिवस या ठिकाणी यात्रा भरणार आहे. यात्रेचा आजचा पहिला शुभारंभ या ठिकाणी महाराजांच्या पादुका सकाळी समाधीला महाअभिषेक करून, भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून, त्यानंतर महाराजांच्या चरण पादुकाला अभिषेक करून सर्व ग्रामस्थ, देवस्थानचे चेअरमन साहेब, विश्वस्त, ग्रामस्थ, सर्व शाळेचे विद्यार्थी, ग्रामस्थ याच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चरण पादुकाला अभिषेक करून, ध्वजेचं पूजन करून या ठिकाणी ज्या ठिकाणी यात्रा भरवली जाते, यात्रास्थळ जो आहे आपला, त्या ठिकाणी आज आता ध्वजा आपण उभा केलेला आहे. इथून पुढे आता संपूर्ण आजपासून यात्रा भरवायला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे इव्हेंट ठेवलेले आहेत, ते कार्यक्रम आहेत. ते पण मुख्य दिवस हा रथोत्सवाचा तारीख एकोणतीस आहे. एकोणतीस डिसेंबर या दिवशी महाराजांची पहाटेच्या वेळेला समाधीला महापूजा करून त्या निमित्तानं सकाळपारी सहाला महाराजांच्या चरण पादुका आणि प्रतिमा रथामध्ये स्थानबद्ध करून आपण त्यानंतर जे काय आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी यंदा लाभलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रथपूजन होईल आणि पुन्हा अकरा वर्ष दहा मिनिटांना बरोबर महाराजांच्या या मंदिराच्या गेटमधून तो रथ बाहेर पडणार आहे. संध्याकाळी जवळजवळ अकरा साडे अकरा वाजता मंदिरामध्ये पुन्हा परत येणार. तर याप्रमाणे असं जवळजवळ बारा तेरा तास या ठिकाणी महाराजांची रथोत्सवाची मिरवणूक निघत असते. या मिरवणुकीकरता येणाऱ्या सर्व भाविकांकरता या संपूर्ण या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं सर्व सोयीनियुक्त असं यात्रा केलेली आहे. कालच आमचे आमदार या तालुक्याचे महेंद्र सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मिटिंग झाली. ती मिटिंग अशी, त्या मिटिंग मध्ये असा विचार आला की ही संपूर्ण यात्रा ही आपली स्वच्छता यात्रा आणि आरोग्यदायी यात्रा व्हावी, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कमतरता नसणार आहे. आरोग्य विभाग या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थित सुविधा उपलब्ध आहे. पोलीस डिपार्टमेंट सुद्धा या ठिकाणी आपल्याला सांगतील, जर तुम्हाला त्यांच्या माहिती देतील तुम्हाला. या ठिकाणी सर्व सोयीची यात्रा आहे, आनंददायी यात्रा असणार आहे. संपूर्ण या ठिकाणी गेली दहा दिवस या ठिकाणी सगळे रोज एक दोन एक दोन या ठिकाणी इव्हेंट आहेत आणि या यात्रेमध्ये कुठल्याही भाविकांना कमतरता नाही. या ठिकाणी आल्यानंतर मी सर्वांना की महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना की महाराष्ट्र राज्य नव्हे भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचा सुफलाम भारत देशातला व्हावा, दुष्काळ मुक्त भारत व्हावा, चांगली सुख समृद्धी लाभावी सर्वांना, प्रभू रामचंद्रांचं सरकार यावं, राज्य यावं अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून येणाऱ्या भाविकांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर लाभो असा सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या यात्रेकरूंना मंदिरामध्ये समाधी दर्शन घेतल्यानंतर सर्वांना बुंदीचा प्रसाद त्या ठिकाणी मोफत आहे, तो वाटला वाट वाटण्याचं काम चालू असतं. सर्वांनी दर्शन घ्यावं, त्यानंतर बुंदीचा प्रसाद घ्यावा, यात्रेचा आनंद घ्यावा अशी महाराजांनी तुम्हाला सर्वांना महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
हा भाग खिलारी जनावरांसाठी फार प्रसिद्ध असणारा भाग आहे आणि अलीकडच्या काळात पशुधन वाढणं हे गरजेचं असल्यामुळं या ठिकाणी ह्या यात्रेमध्ये जनावरांना सर्व सुविधा सर्व प्रकारच्या देऊन ही कृषी प्रदर्शन सुद्धा या येथील शेतकऱ्यांना नवीन नवीन तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीची शेती करण्याचं तंत्रज्ञान मिळावं या उद्देशानं सुद्धा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आम्ही आयोजित केलं. पद्धतीनं युवकांना युवा महोत्सव असो आणि आउटडोअर सगळ्या गेम्स या ठिकाणी केलेल्या आहेत, जेणेकरून सगळ्यांचं स्वास्थ्य. सेवागिरी महाराजांची ही यात्रा गरीब आणि सर्व श्रद्धाळू सर्वसामान्य लोकांची ही यात्रा असल्यामुळं प्रत्येक या ठिकाणी दहा रुपये पासून सुद्धा या ठिकाणी देणगी दिली जाते आणि हे नवसाला पावणारे असे सेवागिरी महाराजांचं देवस्थान असल्यामुळं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात रथावर निधी मिळत असतो. हा निधी मिळालेला आम्ही सर्व ट्रस्टी या ठिकाणी समाज उपयोगी कार्य, वैद्यकीय असो, शैक्षणिक असो, शेतीविषयक असो, या कार्यासाठी आम्ही तो निधी खर्च करत असतो. त्यामुळं या देवस्थान हे वेगळं देवस्थान आहे आणि या हा दिवस सतत दोन तीन लाख लोक येत असतात. त्यामुळं सर्व ट्रस्टी आणि महा मठाधिपती यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात काम असते. या ठिकाणी मी चेअरमन असलो तरी या ठिकाणी सुंदरगिरी महाराज जे मठाधिपती आहेत, आमचे विश्वस्त रणधीर शेठ जाधव असतील, बाळासाहेब पवार असतील, सचिन देशमुख असतील, बापू जाधव असतील आणि सर्व ग्रामस्थ ही यात्रा पूर्ण पार पाडण्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात यात्रेत कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सर्वांना सेवागिरी महाराजांचं दर्शनही होईल, आशीर्वादही मिळेल आणि ज्या पद्धतीने ग्रामीण भाग असल्यामुळे शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने शेती करण्याचं अधिक उलाढाल आणि आनंदही मिळेल अशा पद्धतीने पार पाडत आहोत.
सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तराव्या रथोत्सवानिमित्त यावर्षी यात्रा कमिटीने आणि सर्व प्रशासनाने चांगल्या प्रकारे यात्रेचे नियोजन केलेलं आहे. यावर्षी मुख्य आकर्षण म्हणजे बैलगाड्या शर्यती ज्या आहेत त्या या गावातील कुठलीही बैलगाडी पळणार नाही हा गावकऱ्यांनी गाव कमिटीने निर्णय घेतला होता. त्याचबरोबर व्हॉलीबॉलमध्ये सर्व देशातील पंजाब, हरियाणा, दिल्ली, गुजरात असे इतर भागातील संघ या ठिकाणी कुस्ती स्पर्धा ही मोठ्या प्रमाणात होणार आहे. पंजाब, हरियाणाचे सर्व मल्ल आणि महाराष्ट्रातील मल्ल अशी मोठ्या प्रमाणात कुस्ती स्पर्धा भरवण्यात येणार आहे. रथोत्सवानिमित्त पोलीस स्टेशन असेल व सर्व डिपार्टमेंट असेल त्यांनी काल नियोजन चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आणि जो मुख्य बैल बाजार आपला खिलार जनावरांचा बैल बाजार पुसेगावचा आहे, त्या बैल बाजारात यावर्षी मोठ्या प्रकारात आपण बाहेरचे बैल या ठिकाणी येणार आहेत बैल बाजारात. आणि दुसरा एक मुद्दा या ठिकाणी गोवंश जे कमिटी आहे त्यांनी आज पोलीस स्टेशनला किंवा देवस्थानला विनंती केली होती, या ठिकाणी कुठल्या प्रकारचा म्हणजे तुमचा कत्तलखाना किंवा जो कसाही हा या ठिकाणी येऊ नये, तर त्याला आम्ही सर्व त्या गोवंश आमच्या बदलीवाल्यांना पोलीस प्रशासनाने आणि देवस्थानाने ग्वाही दिलेली आहे. तशा प्रकारचे बोर्ड लावणार आहे आणि त्या प्रकारे या ठिकाणी गोवंश बदलीला आम्ही देवस्थानाचा पूर्ण पाठिंबा राहील. आणि त्या दृष्टीनं ज्यांनी या ठिकाणी उद्या उपोषणाचा निर्णय घेतला तो त्यांनी माघारी घ्यावा अशी मी देवस्थान कमिटीच्या त्यांना विनंती करतो. आणि उपोषण करायचं असेल तर हे यात्रा झाल्यानंतर करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या निमित्त या यात्रेनिमित्त पोलीस प्रशासन सातारा जिल्हा पोलीस दलामार्फत माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या.